नवापूर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे विविध मागण्यासाठी बेमुदत संप. सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत नगरपरिषद, नगरपंचायतीमधील सन 2005 नंतरच्या अधिकारी व कर्मचारी यांना अद्याप राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. तसेच जुनी पेन्शन योजने बंद करण्यात आली आहे. त्यामुळे दोन्ही कारणास्तव राज्य सर्व संवर्गातील जवळपास 3000 अधिकारी आणि स्थानिक आस्थापनेवरील 60,000 वर कर्मचारी वर्ग यांच्यात कमालीचा असंतोष आहे. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी संघटना व सदस्य आग्रही आहेत. शासनास, नगरविकास व विभागास व नगरपरिषद प्रशासन संचालनालयास वेळोवेळी सादर करण्यात आलेली आहे, परंतु अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या व मागण्या याबाबत शासनामार्फत दुर्लक्ष होत आहे. या संदर्भात संघटनेने 14/8/2024 रोजी झालेल्या निर्णयानुसार संघटनेच्या निवेदनातील समस्या व मागण्या यावर दिनांक 28/8/2024 पर्यंत ठोस निर्णय न झाल्यास महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनामार्फत 1. जुनी पेन्शन योजना लागू करणे, 2. संघटनेच्या निवेदनातील समस्या व मागण्याकरिता आजपासून राज्यव्यापी बेमुदत संप आंदोलन पुकारण्यात आलं. याच अनुषंगाने नवापूर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना बेमुदत बंद पुकारला. या संदर्भात नवापूर नगरपालिकेचे कर्मचारी देसाई यांनी प्रसार माध्यमांना माहिती दिली आहे.
नगर परिषद कर्मचाऱ्यांचा आजपासून दिनांक 29/8/2024 पासून आजपासून बेमुदत संप आहे. या संपातील प्रमुख मागण्या आमच्या आहेत की NPS PRAN number मिळाला पाहिजे, महसूल कर्मचाऱ्यांप्रमाणे 10, 20, 30ची आश्वासित प्रगती योजना लागू झाली पाहिजे आणि नगर परिषद कर्मचाऱ्यांमधूनच MPSC मार्फत मुख्याधिकारी यांची परीक्षा घेऊन भरती झाली पाहिजे. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि सातत्याने आम्हाला वेळेवर कधीही पगार मिळत नाही. आज 2 महिने झाले तरी आमचं वेतन कुठल्याही नगर परिषद कर्मचाऱ्यांना मिळालेलं नाही. या आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवून आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत अशी मी विनंती करत आहे. कामगार एकजुटीचा विजय असो. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. कामगार एकजुटीचा.